वणी चंद्रपूर लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीच्या प्रतिभा धानोरकर यांनी महायुतीचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांचा दारुण पराभव केलाय. त्यानंतर वणीमध्ये रॅलीचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. पडद्यामागे राहून भाजपच्या लोकांनी माझ्यासाठी काम केलं असं वक्तव्य नवनिर्वाचित खासदार प्रतिभा धानोरकर यांनी केलंय. महाविकास आघाडीच्या लोकांनी तर मला मदत केलीच, पण भाजपच्या अनेक लोकांनीही पडद्यामागे राहून माझ्यासाठी काम केलंय. त्यांचेही खासदार धानोरकर यांनी आभार मानले. विशेष म्हणजे पंतप्रधानांपेक्षा देखील जास्त लीड मतदारांनी दिल्याचा उल्लेख त्यांनी यावेळी बोलताना केला आहे.
माझी निवडणूक लढवली आणि माझ्यासोबतच्या अनेक आमदारांचे, खासदारांचे मला फोन आले की संविधानाचा विषय जेवढा तुमच्या लोकसभेत गाजला तेवढा अख्ख्या महाराष्ट्रात कुठेही गाजला नाही. ही निवडणूक मी खऱ्या अर्थानं ज्या पद्धतीनं दहा वर्षाच्या या काळात भाजपच्या लोकांनी हुकुमशाही गाजवली, ज्या पद्धतीनं चुकीच्या वाटचाली करून चुकीचे निर्णय भाजपच्या लोकांनी घेतले, त्यांची ही हुकुमशाही कुठंतरी हाणून पडायची होती. सत्तेचा जो माज या भाजपच्या नेत्यांना आला होता तो खऱ्या अर्थानं उतरवायचा होता आणि त्यांचा हा माज उतरवण्याचं काम आपण सगळ्यांनी या ठिकाणी केलं. जी सत्तेची गुर्मी या भाजपच्या नेत्यांना आली होती, खऱ्या अर्थानं भाजपमध्ये देखील आपण बघितलं असेल की निष्ठावान पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, ते देखील त्यांच्या या माजामुळे समाधानी नव्हते. त्यांना देखील वाटत होतं की कुठंतरी त्यांचंही सरकार पडलं पाहिजे आणि यांना आलेला माज हा उतरला पाहिजे. आणि हा माज उतरवण्यात या उमेदवार, या लोकसभेची उमेदवार म्हणून ही प्रतिभा धानोरकर एकटी नाही, तर बसलेला प्रत्येक मनुष्य, बसलेली प्रत्येक महिला या लोकसभेची उमेदवार होती. या पद्धतीचं काम आपण सगळ्यांनी केलं आणि खऱ्या अर्थाने मी स्वतःला भाग्यवान समजतो की माझ्या पतीच्या निधनानंतरही ज्या खंबीरपणे, ज्या धीरानं आपण सगळे माझ्यासोबत राहिलात, तुमचं ऋण मी कदापिही विसरू शकणार नाही. आणि गावातला फाटका जरी कार्यकर्ता असेल तरी तोही छाती फाडून सांगत होता का ताई आपला विजय हा नक्की होणार आहे. आणि अनेक असे पडद्यामागूनही काम करणारे लोक होते. मी आजही या ठिकाणी सांगतो की महाविकास आघाडीच्या लोकांनी तर मदत केलीच, पण भाजपातही अनेक लोक असे होते की ज्यांनी पडद्यामागे राहून माझ्यासाठी काम केलं, त्यांचं देखील मी मनापासून आभार व्यक्त करू इच्छितो. कारण पंतप्रधानापेक्षाही जास्त लीड या सगळ्या मतदारांनी मला दिली.